नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सुवर्णास किचनमध्ये. तर आजची रेसिपी आहे चिकनची. मस्तपैकी हे चिकन अप्रतिम शिजलेलं, चवीला अतिशय टेस्टी आणि कमी वेळात होणारं, कमी साहित्यांमध्ये होणारं हे चिकनची रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहेत. तर तुम्ही ऑलरेडी बघितलेलं आहे चिकन मी छान प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. तर मसाल्याची तयारी करूयात. तर मसाल्यासाठी या ठिकाणी मी कांदा, आलं लसण, खोबरा किस, थोडा खडा मसाला आणि खसखसचा वापर केलेला आहे. तर काही मसाले पुढे आहेत ते तुम्हाला मी सांगेलच. तर हा जो मसाला आहे हा छान प्रकारे असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तव्यावर मी कांदा, लसण, आलं हे छान प्रकारे भाजून घेत आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी मी छान प्रकारे असा भाजून घेत आहे. आता त्यानंतर मी या ठिकाणी खोबरा किस आणि खसखसचा सुद्धा वापर करणार आहेत. खसखससुद्धा छान प्रकारे भाजून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, छान असं भाजून झाल्यावर या ठिकाणी मी धनेपूड आणि कस्तुरी मेथीचा सुद्धा मी वापर केलेला आहे. तर आता कस्तुरी मेथीचा वापर तुम्हाला जर यामध्ये नसेल करायचा असेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. तर काही काही लोकं ग्रेव्हीच्या वरून ही कस्तुरी मेथी टाकतात, पण मी या मसाल्यामध्येच घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही की मसाला छान प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. या ठिकाणी फक्त मी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. मिक्सरमधून काढून घेऊयात आपण हा सर्व मसाला. तर जोपर्यंत मिक्सरमध्ये वाटून घेत आहोत तोपर्यंत आपण कणिकची तयारी करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, मी कणिक मळून घेत आहे. तर मीठ घातलेलं आहे. तर मला नक्की सांगा तुम्ही की मटण किंवा चिकनचं बेत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत काय आवडीने खाणार, भाकर, भाकरी किंवा चपात्या किंवा तांदळाच्या चपात्या, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी मी कणिक छान प्रकारे असं तिंबून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि मसालासुद्धा आपल्याला तयार झालेला आहे. बारीक करून घेतलेला आहे मी मसाला. आता हा सर्व मसाला लाल तिखट मी एकत्र करून छान अशी फोडणी देत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये चिकनचीच भाजी घेऊन. चिकन कशा प्रकारे तयार झालं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.